मराठी लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट गती उतारा सुरू. परिच्छेद. ब्रिटिश म्युझियम ग्रंथालय हे इंग्लंडचे राष्ट्रीय ग्रंथालय जगातील श्रेष्ठ ग्रंथालयांपैकी एक मानले जाते. या ग्रंथालयातील ग्रंथसंग्रह प्रारंभी जरी थोडा होता तरी आज ग्रंथसंपदा अवाढव्य स्वरूपात मानव जातीला ज्ञानाचा प्रकाश देत आहे. या ग्रंथालयाची सुरुवात मनोरंजक अशी आहे. सर हॅन्स स्लोन या 90 वर्षे वयाच्या डॉक्टरने आपले मृत्युपत्र केले होते व त्याचाच परिणाम म्हणून हे ग्रंथालय अस्तित्वात आले. सर स्लोन हा लंडनचा रहिवासी होता. त्याला पुरातन व विचित्र वस्तू जमा करण्याचा छंद होता. त्यामुळे प्राचीन काळची नाणी, प्राण्यांचे अवशेष वगैरे अनेक वस्तूंचा त्याच्या जवळ संग्रह होता. त्याशिवाय त्याच्या घरात हस्तलिखिते व अंदाजे 50,000 ग्रंथ होते. हा सर्व संग्रह त्याच्या खाजगी मालमत्तेचा भाग होता. ग्रंथसंग्रहाचा सर्व मानव जातीला लाभ व्हावा ही त्याची इच्छा होती. त्यामुळे त्याने आपल्या मृत्युपत्रात हा संग्रह जतन करण्यासाठी एक विश्वस्त मंडळ नेमले होते. त्याच्या मृत्यूनंतर या मंडळाने अर्जाद्वारे पार्लमेंटपुढे हा प्रश्न ठेवला. याचवेळी त्या पार्लमेंटपुढे अजून दोन ग्रंथसंग्रहाचे प्रश्नही विचाराधीन होते. शेवटी हाऊस ऑफ कॉमन्सने हे सर्व संग्रह विकत घेण्याचे ठरविले. त्यासाठी खास निधी उभारण्यात आला. ब्रिटिश सरकारने 1753 साली याबाबतीत कायदा करण्याचे ठरविले व तसा कायदा पासही झाला. त्यामुळे 1755 मध्ये या ग्रंथालयाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. 1757 साली तिसरा जॉर्ज याने राजवाड्यातील खाजगी ग्रंथसंग्रहही या ग्रंथालयास भेट दिला. नंतर 1760 साली हे ग्रंथालय सार्वजनिक म्हणून जाहीर करण्यात आले व सर्व आम जनतेला खुले करण्यात आले. या ग्रंथालयातील ग्रंथसंग्रह हा ग्रंथांची खरेदी, ग्रंथ देणग्या व कॉपीराईट कायद्यानुसार येणारी पुस्तके या तीन प्रमुख माध्यमातून जमा होतात व होत आहेत. कॉपीराईट कायदा हा 1757 साली पास झाला व ब्रिटनमध्ये प्रकाशित झालेली सर्व पुस्तके ग्रंथालयात दाखल होऊ लागली. त्यामुळे हा आधीच भव्य असलेला ग्रंथसंग्रह अधिकच भव्य झाला. स्टॉप.
मस्त.